चला नमस्कार मुलींनो आणि महिलांनो, या ठिकाणी आपण महिला आणि बालविकास विभागासाठी जे काही तयारी करत आहोत लेखी परीक्षेची, त्याचा आज एकोणचाळीसावा भाग आपण या ठिकाणी पाहणार आहोत, जो की पोषण आहार आणि योजना संदर्भात असणार आहे. त्यामुळे काळजीपूर्वक पाहून घ्या आणि या अगोदरचे भाग वगैरे पाहिले नसतील तर पाहून घ्या आणि आपलं जे चॅनल आहे PERFECT STUDY POINT याला अवश्य सबस्क्राईब करून ठेवा, कारण का येणारे जे काही भाग आहे ते तुम्हाला लगेच नोटिफिकेशनद्वारे मिळत जातील आणि जी काही तुमची तयारी होत आहे ती खंडित होणार नाही किंवा त्याच्यामध्ये दररोज थोडी थोडी प्रोग्रेस होत जाईल. तर पहिला प्रश्न पाहण्या अगोदर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या आणि ज्यांना ज्यांना झालेल्या भागांची पी डी एफ वगैरे हवी असेल तर कॉन्टॅक्ट करा. खाली माझा नंबर आहे, पी डी एफसोबत एक दोन हजार स्पेशल जी केचा ठोकळासुद्धा आहे आणि संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित टेस्ट वगैरे सोडवायचे असतील तर ते सुद्धा अवेलेबल आहेत शंभर शंभर प्रश्नाचे ऑनलाईन स्वरूपात. तर पहा, पहिला प्रश्न काय म्हणतो, लसीकरणासाठी वापरल्या जाणाऱ्या सुया, जी आपण म्हणतो सुई, तर त्या निर्जंतुक करण्यासाठी किंवा करण्याच्या साधनाला काय म्हणतात? समजा त्याचं दुसऱ्याला हे होऊ नये तर ते निर्जंतुकीकरण म्हणा किंवा ते निर्जंतुक करण्यासाठी एक साधन वापरलं जातं, त्या साधनाला काय म्हणतात? तर ते साधन आहे ऑटोक्लेव नावाचं. तर ऑटोक्लेव आहे ते. तर लक्षात असू द्या, या ज्या सुया वापरतात लसीकरण देत असताना जी उपकरणं सुया, तर त्याला निर्जंतुकीकरण करण्यासाठी हे साधन वापरलं जातं किंवा त्या साधनाला नाव वगैरे आहे हे आहे. त्यानंतर खालीलपैकी कोणती लस गर्भवती महिलांना दिली जाते? तर सगळ्यात अगोदर जे गर्भवती महिला असतात त्यांना देण्यात येणारी लस कोणती असते? तर टिटेनस नावाची लस असते. आता लक्षात असू द्या, हे डा नाव खूप हार्ड वगैरे आहे, परंतु याला आपण सोप्या भाषेत काय म्हणतो, टी टीची लस त्या गर्भवती महिलांना दिली जाते. आणि हिला वेगवेगळे नाव आहेत बरं या लसीला. या लसीला लॉकजॉ या नावानं सुद्धा ओळखतात, लॉकजॉ. त्यानंतर या लसीचे एक दोन प्रकार आहेत, त्याच्यामध्ये पहिलं प्रकार एक इन्फॉर्मेशन असू द्या, पहिलं प्रकार D sorry T D A P या नावाने आहे आणि दुसरं जे आहे ते डी टी ए पी या नावानं आहे. तर लक्षात असू द्या. आता यातली जे लस आहे ती कुणाला दिली जातं? तर हे जे टी डी ए पी असते ना, ही गर्भवती महिलांना दिली जाते आणि हे डी टी पी ए असते ना, तर ही जी आहे ती सात वर्षापेक्षा कमी मुलांना दिली जाते. आता सात वर्षापेक्षा कमी मुलांना दिली जाणारी ही टी टीची लस आहे. याच्यामध्ये दोन प्रकार आहेत, आता कळालं असेल, हे सात वर्षाखालील आणि हे सात वर्षावरील. आता लक्षात असू द्या महत्त्वाचं.
त्यानंतर अजून जर विचार केला तर यांचं खूप आहे डिटेलमध्ये, बट परीक्षेच्या दृष्टीने जे महत्त्वाचं आहे तेच पाहणं गरजेचं आहे. त्यानंतर सदृढ आणि चांगल्या आहार दिलेल्या आईच्या मुलाचे वजन वगैरे किती असतं किंवा ते जन्माला नवजात शिशुचं वगैरे वजन एक किती असतं. तर जी सदृढ महिला असते, चांगला आहार जिला दिला जातो व्यवस्थित प्रमाणात, संतुलित आहार म्हणा, तर त्या महिलेला किंवा त्या महिलेच्या मुलाचं वजन सर्वसाधारणपणे तीन किलो पाचशे किलोग्राम सॉरी तीन किलो पाचशे ग्राम एवढं असतं. आपण पाहिलं आदर्श वजन वगैरे आपण ऑलरेडी कव्हर केलेलं आहे, एवढं असतं म्हणजेच तीन किलो दोनशे ग्राम. आणि त्यानंतर विचार अजून खूप डिटेलमध्ये पाहिलेलं होतं, जवळपास लक्षात असू द्या. अजून एक प्रश्न इथे निर्माण होतो वजनासंदर्भातच. तर एक जे नवीन बालक असतो तो एका वर्षामध्ये जन्मलेल्या वजनापेक्षा तीन टक्के म्हणजे तीनशे टक्के वाढत असतो. म्हणजे समजा जन्मलेलं बाळ जर तीन किलो असेल तर तो एका वर्षामध्ये नऊ किलोचं होतं. लक्षात असू द्या, हे तीनपट वाढत असतं. आणि हे दुप्पट कधी होतं तर सहा महिन्यामध्ये काय होतं, हे दुप्पट होतं. म्हणजे तीन किलो जर असेल पहिल्या स्टार्टिंगच्या मंथमध्ये जन्मला जन्मल्या तर त्याचं सहा किलो हे कितव्या सहाव्या महिन्यामध्ये त्याचं वजन म्हणजे दुप्पट होतं. तर लक्षात असू द्या, एका वर्षात तीन गुणा आणि दोन वर्षा सॉरी सहा महिन्यामध्ये किती होतं तर दुप्पट होतं. लक्षात असू द्या. त्यानंतर गरोदर मातेच्या आहारात व्हिटॅमिन के किंवा जीवनसत्व के च्या कमतरतेमुळे धोका काय होतो तर सगळ्यांना माहीत असेल, आपण पाहिलेलं आहे व्हिटॅमिन के च्या कमतरतेमुळे आपल्या शरीरामध्ये काय बनतात, रक्ताच्या गाठी बनतात. त्यामुळे ते नवजात शिशूमध्ये सुद्धा त्याच रक्तस्रावासंदर्भात काय धोका निर्माण होत असतो. तर लक्षात असू द्या, जे आपले जे आपल्या शरीराशी निगडीत जीवनसत्व असतात तेच तशाच पद्धतीचं रिॲक्ट ते येणाऱ्या बालकाला किंवा जे असतं ते शिशु त्याला होत असतात, म्हणजेच ते तशाच पद्धतीचे इफेक्ट त्या बाळावर होत असतात. त्यानंतर कार्बोहायड्रेट्सच्या पचनास मदत करणारं एन्झाईम कोणतं आहे? तर आता लक्षात असू द्या, कार्बोहायड्रेट्स हे आपण याला हे इंग्रजीमध्ये म्हणतात, याला आपण मराठीमध्ये कार्बोदके म्हणतात बरं. त्यामुळे कन्फ्युजनमध्ये नका जाऊ, कधी कधी प्रश्न असा सुद्धा येऊ शकतो. तर याला पचनासाठी मदत हे माल्टोज आणि सुक्रोज हे दोन्हीही काय करतात, मदत करण्याचं काम करत असतात. आता यांच्याबद्दल आपण माहिती ऑलरेडी कव्हर केलेली आहे. त्यानंतर थायरॉक्सिन नावाचं जे संप्रेरक असते याच्या निर्मितीमध्ये सर्वात मुख्य घटक कोणता आहे? तर आपण हे सगळं माहिती थायरॉक्सिन थायरॉइड ग्रंथीतून काय करतं, स्त्रवल्या जातं किंवा काढल्या जातं, हे निर्माण केलं जातं थायरॉइड.
लिहून घ्या, थायरॉइड ग्रंथीमार्फत. आणि हे कशाचं काम करतं तर चयापयाचं सॉरी पचनाचं पचनास मदत करणारं एक प्रमुख कार्य या संप्रेरकाचं आहे. आणि हे जे आहे ते याच्या निर्मितीमध्ये सर्वात महत्त्वाचं कोणाचं हिस्सा आहे तर आयोडीनचं आहे. आता आयोडीनच्या कमतरतेमुळे बालकांना होणारा खूपदा प्रश्न तुम्हाला दिसतो, गलगंड नावाचा हा रोग जो आहे तो लहान मुलांना या ठिकाणी आयोडीनच्या कमतरतेमुळे दिसतो किंवा होत असतो. आता अजून जर पाहायचं झालं तर हे जे आहेत थायरॉक्सिन संप्रेरक, हे थायरॉइड हे जे ग्रंथी आहे इथून काय स्त्रवल्या जातं किंवा निर्मिती इथून होत असते, तर लक्षात असू द्या. त्यानंतर पुढचा प्रश्न काय म्हणतो, प्रौढ महिलांसाठी किती प्रथिने आवश्यक आहेत प्रतिदिन म्हणतोय. तर आपण ऑलरेडी पाहिलेलं आहे दररोज कॅलरीज वगैरे किती लागतात एक परिश्रम करणाऱ्या व्यक्तीला, परिश्रम करणाऱ्या महिलेला किंवा पुरुषाला, एक अति जास्त परिश्रम करणाऱ्या पुरुषाला, त्यानंतर गरोदर महिलेला किती कॅलरीज ऊर्जा दररोज लागतात हे आपण ऑलरेडी कव्हर केलेलं आहे. त्यामुळे सगळं एक चार्टच बनवून ठेवा की त्यांना एवढे एवढे प्रथिने एवढे एवढे हे लागतात. तुम्हाला शंभर टक्के म्हणता येत नाही, बट एक नव्वद टक्के नाईंटी फाय पर्सेंट तर चान्सेस आहेत, कारण का हे पोषण आहाराचं सर्वात महत्त्वाचा घटक आहे. कॅलरीज, त्यानंतर स्निग्ध पदार्थ, कार्बोदके यांच्यापासून मिळणारे ऊर्जा, हे सगळं हे जे टॉपिक आहे हे पोषण आहाराचं एकदम जवळचं टॉपिक आहे. त्यामुळे याची एक चांगल्या पद्धतीने तयारी करून जा. तर आता लक्षात असू द्या हे प्रथिने तर प्रौढ महिलांसाठी किती प्रथिने आवश्यक आहेत तर पंच्याहत्तर ग्राम प्रतिदिन एवढं प्रथिने त्यांना काय दिल्या गेलं पाहिजे, तर लक्षात असू द्या. आणि आपण खूप सारी माहिती वगैरे कव्हर केलेलं आहे. जवळपास एक ग्राम प्रथिनांपासून किती जवळपास चार कॅलरी ऊर्जा मिळते. त्यानंतर अजून विचार केला तर जे आहे स्निग्ध पदार्थ, स्निग्ध पदार्थाच्या एक ग्राम स्निग्ध पदार्थापासून नऊ कॅलरीज ऊर्जा मिळत असते. आणि अजून जे कार्बोदके आपण वर पाहिले, कार्बोदके यांच्यापासून सुद्धा चार पॉईंट वन कॅलरी एवढी ऊर्जा मिळत असते. कार्बोदके आणि प्रथिने हे चार चार लक्षात ठेवा आणि स्निग्ध पदार्थांच्या बाबतीत नऊ कॅलरीज लक्षात ठेवा. हे रिपीट रिपीट सांगत आहे, झालेलं आहे, नवीन असाल तर लिहून घ्या. आणि त्यानंतर कार्बोदके जे आहे ते किती साठ ते सॉरी हे साठ म्हणा सत्तर म्हणा पंच्याऐंशी टक्के ऊर्जा जी आहे ती कार्बोदकांपासून भेटते, जे दहा टक्के आहे ते प्रथिने आणि दहा टक्के जे स्निग्ध. तर लक्षात असू द्या, हे असे पोषण आहाराशी संबंधित असलेले महत्त्वाचे पी वाय क्यू तुम्हाला निर्माण होतात, तर नोट डाऊन करून घ्या. आणि हे आपण पाहिलं दररोज हे जे कॅलरीज वगैरे आहेत महिलाला, त्यानंतर पुरुषाला, काम करणाऱ्या काय काय किती किती आहे हे सगळं कव्हर केलेलं आहे, त्यामुळे काळजीपूर्वक पाहून घ्या मागचे व्हिडिओ.
त्यानंतर तोंडाने दिली जाणारी लस कोणती आहे? तर तोंडाने जी लस दिली जाते ती आहे पोलिओ नावाची. आता या पोलिओ लसीचा शोध कोणी लावला? तर जोनास साल्क या शास्त्रज्ञांनी लावलेला आहे, लक्षात असू द्या. आणि ही कधी वगैरे विकसित झाली? एकोणीसशे एक्कावन्नमध्ये. एकोणीसशे पन्नासमध्ये त्यांना विषाणू वगैरे सापडले आणि त्याच विषाणूच्या जोरावर त्यांनी या लसीचा शोध लावलेला आहे. आता हा हेपॅटायटिस नावाचा जो आजार आहे तो यकृत या भागावर अटॅक करतो किंवा त्या भागामध्ये होत असतो. आणि अजून एक सांगायचं झालं तर जे आहे ते पोलिओ वगैरे जी लसीचा शोध यांनी लावला हे अमेरिकेचे होते, हेही लक्षात असू द्या. आणि हे बी सी जी लस, हे बी सी जी लस कोणत्या रोगावर देतात हे आपण मागच्याच सिरीजमध्ये पाहिलं, टी बी. टी बीला काय म्हणतात? क्षयरोग म्हणतात बरं, लक्षात असू द्या, हेही लक्षात असू द्या. आता हे महत्त्वाचे महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि हे सगळे लसीकरणाबद्दल तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे बरं. उत्पत्ती, शोध, त्यानंतर नेमकं कोणत्या रोगावर दिली जाते किंवा कोणत्या रोगाचा नायनाट वगैरे त्या लसीने केला जातो, हे सगळं माहीत असू द्या. त्यानंतर काय म्हटलं, प्रजनन क्षमतेवर परिणाम करणारं जीवनसत्व कोणतं आहे? तर किंवा हे आहे म्हणजे इथं डॅश समजा, तर हे जे आहे प्रजनन क्षमतेवर परिणाम करणार तर व्हिटॅमिन ई हे जे आहे ते प्रजनन क्षमतेवर परिणाम करतं. आता समजा याची जर कमतरता असेल तर स्त्रियांना वांझपणा येतो, लक्षात असू द्या, हेही नोट डाऊन करून घ्या. कधी कधी तुम्हाला असाही प्रश्न येतो की वांझपणा कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे येतो म्हणून, तर हे लक्षात असू द्या. आणि शेवटचा प्रश्न ॲज it is तुमच्यासाठी सोडतोय, नक्की कमेंट करा. आणि नवीन असाल अवश्य सबस्क्राईब केला असेल, कारण का आपण कंटेंट जो देतोय तो परीक्षेसाठी अतिशय उपयुक्त आहे आणि तुम्हाला आवडतसुद्धा असेल. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.